भारत साक्षरता मोहीम राबवली गेली आणि त्या परीक्षार्थी जे बसलेले होते असाक्षर, ते आता साक्षर झालेले आहेत आणि त्यांना या ठिकाणी आपल्या विद्यालयामध्ये शासनामार्फत मिळालेले जे प्रमाणपत्र आहेत त्याचं वितरण होत आहे. तेव्हा प्रथमतः मी आपली संस्था आणि विद्यालयाच्या वतीनं, माझ्या सर्व सहकारी शिक्षक शिक्षकेतर बंधू भगिनींच्या वतीनं या असाक्षरांचं, थोडक्यात नवसाक्षरांचं, आता साक्षर झालेले आहे, त्यांचं मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय, सहर्ष स्वागत करतो आणि या प्रमाणपत्राचा उपयोग नक्कीच त्यांना भविष्यात जे विविध शासकीय योजना असतात त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी होणार आहे असं आम्हाला शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर यांना जर कुणाची इच्छा असेल तर पाचवीमध्ये प्रवेश डायरेक्ट त्यांना मिळू शकतो. त्याचबरोबर आठवीमध्ये ते प्रवेश घेऊ शकतात. भविष्यात दहावीच्या परीक्षेला सुद्धा ते बसू शकतात. अशा पद्धतीचा या ठिकाणी या नवसाक्षरांना फायदा होणार आहे या सर्टिफिकेटचा. तेव्हा या शासनाच्या स्तुत्य अशा उपक्रमामुळे हे असाक्षर साक्षर झालेले आहेत. पुन्हा एकदा मी माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतोय. त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.